नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता मित्रांनो, आज आहे रविवार, राजूर गणपती येथील बैल बाजार. बघू शकता मित्रांनो, आजचा बाजार कशा प्रकारे भरलेला आहे. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये खूप साऱ्या बैलजोड्या आलेल्या आहे. बघू शकता, खिलार पूर्ण जातीच्या बैलजोड्या आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. बघू शकता मित्रांनो, खिलार गावरान जोड्या आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. नांदखोळा अशा जोड्या आलेल्या आहे. बघू शकता, जोड्या लाल कंधार आलेल्या आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच बैलांचे नवीन नवीन बैलांचे जे बाजारभाव आहे ते बघायला मिळतील. बघू शकता, व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो आणि कमेंट करून सांगत जा की बैलजोड्या कुठून बघत आहे, कशा वाटल्या जोड्या. आणि मित्रांनो, व्हिडिओला कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण बैलांचे जे बाजारभाव आहे ते बघायला मिळतील. बघू शकता जोड्या मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे जोडे आलेले आहे आजच्या बाजारामध्ये. जबरदस्त अशा बैल जोड्या आलेल्या आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. समोरील जोडी नांदखोळा जबरदस्त जोडी आहे. बघू शकता, जबरदस्त जोडी मित्रांनो ही.
अरे यार 77 38 32 किस काय
काय सांगितले भाई या जोडीचे?
इनके 5 बोल रहे हैं.
1.5. फायनल कितने को होगी?
95 के हो जाएंगे.
95. 95,000 सांगता मित्रांनो फायनल, पण सौद्यात बसल्यावर समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी जबरदस्त अशी जोडी मित्रांनो ही. नांदखोळा बैल जोडी बघू शकता. मोबाईल नंबर बता एक बार.
93 59 23 91 74.
93 59 23 91 74. बघू शकता जोडी मित्रांनो, जबरदस्त जोडी आहे. फुल करंटचे वासर आहे मित्रांनो हे. बैल जोडी बघू शकता.
बघू शकता खिल्लार मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा खिलार बैल आहे हा, जबरदस्त असा खिलार आहे. कसा आहे हो दातात? कडदात आहे का? कामाची पूर्ण गॅरंटी का? पुऱ्या कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाला.
कामाची उभा अवताला गाडी वाखराला पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. नाही ही जोडी ही दाती झालेली आहे का?
नाही, सहा सात आठ.
सहा सहा दात आहे का? याची कामाची पूर्ण गॅरंटी आहे का?
हो, पूर्ण गॅरंटीचे ते पण.
पूर्ण कामाची गॅरंटी. किंमत काय सांगू राहिली याची?
आपला नका काढू.
किंमत काय सांगू राहिली?
खिलारचे सांगितले 60,000.
60,000. द्यायची किती होईन?
द्यायचे 21.
द्यायची किती होईन खिल्लारचे?
खिलार कमी जादा करून देऊन टाकू.
तरी पण एक फायनल
त्याला 51ला देऊ.
51 का? यायचे काय सांगता?
यायचे 21 सांगायचे, 95ला द्यायचे.
1,20,000 सांगायचे, 95,000ला द्यायचे.
95ला द्यायचे. फायनल किंमत द्यायची.
फायनल आहे का? मोबाईल नंबर सांगा एकदा.
9637 770 880.
9637 770 880. गाव कोणतं आपलं?
घाटनांद्रा.
घाटनांद्रा. शेतकरी आहे का आपण का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहे का? बघू शकता मित्रांनो, व्यापारीची जोडी, मोठ्या मापाचा खिलार आहे. बघू शकता बैल मित्रांनो. कसं आहे बाया दातात?
चार दात देऊ.
चार दात आहे. कामाला आणलेला आहे का?
गाडीला न वखराला.
गाडी वाखराला आणलेला आहे का?
हा,
किती जोड्या आणले आज?
आज तीन जोड्या आणले.
हे आपल्याच आहे का?
हा, ते पण.
याची काय किंमत सांगू राहिली?
याचे फक्त 26,000.
26.
हा, फायनल 23,000.
फायनल कुठपर्यंत द्यायचं? 23,000 फायनल.
फायनल.
सिंगलच आहे का?
हा, सिंगल आहे.
आणि तो कोणचा आहे?
ते दुसरं.
हे इकडे आपले घे. ही ही जोडी आहे का सिंगल आहे?
हा, ते पण आपले. सिंगल सिंगल आहे बोल. इंडिया दावा.
याची काय सांगू राहिले?
याचे 30,000 सांगितले.
चालू आहे का कामाला पुऱ्या?
हा, सगळ्या कामाला, सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला चालू आहे का? फायनल किती होईल त्याचे?
हे फायनल 26,000मध्ये.
26. ह्या याचे
हे 35 सांगितले तसे.
कसं आहे दादा?
हे चार दात आहे.
कामाची पूर्ण गॅरंटी का?
हा, पूर्ण.
त्याचे काय सांगू राहिले?
फायनल 30,000मध्ये.
फायनल 30,000. ही जोडी आहे का?
हा हा, ते जोडी आहे.
हे जे काय सांगू राहिले जोडीचे?
ते जोडी 70,000 सांगितले.
70,000.
हा,
फायनल किती होईल?
फायनल 60ला होईल.
60,000.
हा,
मोबाईल नंबर सांगा एकदा.
मोबाईल नंबर आहे 8888038195. केरळ.
88880381 95.
95.
गाव कोणतं आपलं?
केरला.
केरळा. केरळाचे व्यापारी मित्रांनो, हे त्यांच्या जोड्या बघू शकता.
मस्त टेंशन का काम नहीं, कहीं भी जो
बघू शकता जोडी.
जोडी कशी इथं कशी दादा ती?
करतो ते भाऊ.
कडदात आहे का? कामाची पूर्ण गॅरंटी. किंमत काय सांगू राहिली त्याची?
सांगायचे 81,000 आहे.
81.
हा, फायनल 70 हा.
फायनल किती होईल? 70,000. मोबाईल नंबर सांगा एकदा.
घ्या 8806 09 1068.
8806 09 1068. दोनच आहे का आपले? हे बी तुमचाच आहे का? तो कसा आहे दातात?
तुम्ही करता ते.
तो बी कडदात आहे. त्याची पूर्ण कामाची गॅरंटी.
हा, पूर्ण कामाची गॅरंटी.
किंमत काय सांगू राहिली त्याची?
45,000.
45. फायनल किती होईल?
फायनल 38 देऊन टाकू ते.
38,000. बघू शकता मित्रांनो, जोडी सिंगल आहे हा आणि जोडी बघू शकता, एकदम जबरदस्त बैल आहे मित्रांनो. शकता करंटचा आहे मित्रांनो, मोठ्या मापाचा. शकता मित्रांनो, समोरील गोरा हा शर्यतीचा गोरा आहे, एकदम जबरदस्त खिलार गोरा आहे. कसा आहे बाई दातात? यो कसा आहे दातात?
दाता चार तास झालं दादा.
शर्यतीचा आहे ना?
हा हो
पाटावरला शंकरपाटावर आणलेला आहे का?
हो आणेल.
ते नंबर गिंबर काढलेले आहे का?
50-50 करेल.
हो, गुलालाच होता समजा. काय किंमत सांगू राहिले?
ते आम्ही चेकमध्ये आणला, चेकमध्ये आणलेला आम्ही.
हां, चेकमध्ये. किंमत काय सांगू राहिली त्याची?
ते 60 सांगितली.
60,000. फायनल कुठपर्यंत देणं आहे? फायनल कुठपर्यंत देणं आहे? फायनल
60 सांगितलं.
50पर्यंत. मोबाईल नंबर सांगा एकदा, मोबाईल नंबर.
74 99 67 42 47.
74 99 67 42 47. कुठलचे आहे तुम्ही?
आम्ही लोणार.
लोणार. लोणारचे मित्रांनो. शर्यतीचा गोरा एकदम जबरदस्त नंदखुळा असा गोरा आहे, जबरदस्त शर्यतीचा गोरा आहे मित्रांनो.
घरचा होता का विकत घेतला होता?
नाही, विकत घेतला होता.
विकत घेतला होता का?
25,000.
हां, 25,000 विकत घेतला होता का?
25,000त घेतला.
फायनल 50 सांगताय मित्रांनो. किती दिवस झाले सांभाळायला?
त्याला 12 महिने झाले.
12 महिने झाले का? चार दात आहे ना? एकदम जबरदस्त. नाव काय म्हणलं तुमचं?
देवीदास खंड.
देवीदास खंड. एकदम जबरदस्त असा खिलार गोरा मित्रांनो. आवडल्यास संपर्क करू शकता. शेतकरी तुम्ही?
हो, शेतकरी.
शेतकऱ्याचा खात्रीचा गोरा आहे मित्रांनो, शर्यतीचा. बघू शकता, एकदम गरीब असा खिलार गोरा आहे. बघू शकता मित्रांनो, आवडल्यास संपर्क करा मित्रांनो. गोरा कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. बघू शकता, गोरा एकदम जबरदस्त असा शर्यतीचा गोरा आहे. जबरदस्त अशी मोठ्या मापाची जोडी मित्रांनो ही. बघू शकता जोडी. जाती झालेलं आहे गो?
करता ते.
करतात आहे का? किंमत काय सांगू राहिली त्याची?
1.10.
एकदा फायनल किती होईल?
फायनल 95ला.
95,000. शकता मित्रांनो, 95,000 सांगताय जोडीचे. जबरदस्त मोठ्या मापाची बैल जोडी आहे, नांदखुळा पूर्ण गॅरंटीची. बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा.
942140
942140 1807.
1807. हा.
जबरदस्त जोडी मित्रांनो. पूर्ण तुमचीच आहे का? भरपूर जोड आहे मित्रांनो त्यांची. बघू शकता दावण. इकडे सौदा चालू आहे मित्रांनो. लाईव्ह सौदा. बताई ना चारों तो. बघू शकता मित्रांनो, हे जोडी बघू शकता. एक सिंगल एक द्यायतला अलीकडं सिंगल एक आहे ते दादात कडदात आहे का?
हा, पलीकडला. दानिश.
शकता जोडी मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची जोड्या यांच्या दावणीला. जोडी का दोन्ही?
हा, दोन्ही हे माल आहे
कसे दादा ते जोडी?
करता ते भाऊ.
करतात आहे का? कामाची पूर्ण गॅरंटी द्यायची?
हो, पूर्ण गॅरंटी.
किंमत काय सांगू राहिली जोडीची?
जोडीचे 1.5 सांगू राहिले भाऊ.
फायनल किती होईल?
देऊन भाऊ 95ला.
95ला.
हो.
आणि हा सिंगल?
सिंगल 45ला देऊ फायनल.
फायनल 45.
हो, सांगायचे 1.55 ते पण 45ला देऊ फायनल.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8766.
8766.
85.
85.
3430.
3430. पूर्ण आपली आहे ना?
हो.
हे कसे दादा?
करतात भाऊ दोन्ही.
करतात एक दोन्ही पण. याची पूर्ण कामाची गॅरंटी का?
हो, पुरा आणून घ्यायचा पैसे द्या भाऊ, 2 दिवस आणून घ्या.
2 दिवस आणा मग पैसे. किंमत काय सांगू राहिली याची?
याची 95 बोलून.
95. फायनल किती होईल? फायनल फायनल किती होईल?
85 देऊ भाऊ फायनल.
85 फायनल. बघू शकता मित्रांनो, फायनल 85 सांगताय. बैल एकदम मोठ्या मापाचा आहे हा. छोट्या मुलानं पकडलेला आहे मित्रांनो, एकदम गरीबाचा बैल आहे.
बोला. आणून घ्या एकदम मनासारखा, मग पैसे द्या भाऊ.
हे तुमचे काय? तर जोडे.